श्री स्वामी कृपा या चॅनलवरती तुमचे हार्दिक स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ मित्रांनो. तर मित्रांनो, सुरुवातीला तुम्हाला संक्रांतीच्या, मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला मकर संक्रांत 2025 बद्दल माहिती सांगणार आहोत आणि पूजाविधी देखील. तुम्ही बघू शकता, आम्ही सर्व काही तयारी देखील केली आहे. मित्रांनो, इंग्रजी महिन्यातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. हा मराठी महिन्यातील पौष महिन्यात येतो. तर मित्रांनो, चालू करूयात पूजा. सुरुवातीला आम्ही एक कोरे वस्त्र ठेवले व हे वस्त्र व त्या वस्त्राच्या खाली असणारे पाट हे आम्ही गोमूत्राने पुसून घेतले देखील होते. मग सुरुवातीला आपण दिवापूजन म्हणजे दीपपूजन करून घेऊयात. कोणत्याही पूजेमध्ये दीपपूजन करणे हे महत्त्वाचे मानले गेले आहे. दीपाला म्हणजे आपल्या घरात जो दिवा असतो त्याला हळद कुंकू आणि फूल वाहून घ्यावे. त्यानंतर जर तुम्ही ही पूजा घरातील देवघराच्या बाजूला मांडत असाल तर गणपतीची मूर्ती ही तुम्ही ठेवू नये व जर तुम्ही ही पूजा देवघरापासून दूर मांडत असाल तर गणपती बाप्पांची देखील पूजा करून घ्यावी व त्यांना स्थानपन्न करावे. नंतर मित्रांनो, आम्ही 5 कलश हे मांडायचे आहेत, ते मांडत आहोत. तर मित्रांनो, त्याआधी आपण जाणून घेऊयात, संक्रांत ही 14 जानेवारी 2025 रोजी ह्या वर्षी आलेली आहे. या दिवशी सूर्य हा मकर राशीत प्रवेश करत असतो, त्यामुळे मकर संक्रांत हा सण मनवला जातो. ह्या वर्षी मुहूर्त 8:54 आहे बरं का, आणि पुण्यकाल 8:54 सकाळी व तो संपेल संध्याकाळी 4:54. तर मित्रांनो, ह्या वर्षी मकर संक्रांत ही तिचे वाहन आहे ते आहे वाघ व उपवाहन आहे घोडा. तसेच तिने पिवळे वस्त्र धारण केले आहे व तिचे वय हे कुमारी असे मानले जाते. ती पूर्वेकडून पश्चिमेकडे वायव्य दिशेकडे पाहत जात आहे असे मानले गेले आहे. तर आजच्या दिवसाला आपण जे करतो ना, बघा, आम्ही ऊसाचे नंतर हे सगळे काही काप या सीजनल फूड्स आपण ज्याला म्हणतो, म्हणजे ऊस घेतले, गाजर, नंतर घेवड्याच्या बिया, बोरं, ह्या आपण सुगड जे म्हणतो त्यामध्ये मांडून घ्यायचे असतात. आम्ही देखील ते मांडून घेत आहोत. ही पूजा करताना तुम्ही पाहाल तर खूप छान प्रसन्न असं वातावरण असतं, कारण की ह्या सीझनमध्ये येणाऱ्या सगळ्याच भाज्या आपण त्यांचा उपयोग ह्या ठिकाणी पूजेसाठी करत असतो. नंतर गव्हाचे जे कणीस आहे ते आम्ही ठेवलेलं आहे. नंतर बोरं व तिळगुळ. तिळगुळाचा ह्या दिवसातील मान काही अलगच आहे. त्यावरून एक आठवलं, ह्या वर्षी जी काही संक्रांत आहे ती जाईचे फूल हे घेऊन चालत आहे. तसंच तिने ह्या वर्षी मोती धारण केले आहे व ह्या वर्षी ती जी काही जाती आहे ती सर्प आहे असे मानले गेलेले आहे. तर तुम्हाला मित्रांनो अजून एक गोष्ट सांगतो जी तुम्हाला माहितीच नसेल. संक्रांत ही दरवर्षी 14 जानेवारीला येते बरं का. तुम्ही असं क्वचितच पाहिलं असेल की ती 13 जानेवारी किंवा असं बघायला गेलं तर 15 जानेवारीला येते, असं कधीच होणारच नाही. जास्त करून ही 14 जानेवारीलाच येते. आणि हा काय माहिती एक अलौकिक खेळच म्हणावा लागेल. सूर्य मकर राशीत प्रवेश काय करतो आणि त्या दिवसापासून दिवस हा मोठा आणि रात्रही छोटी होत जात असते. मित्रांनो बघा, आम्ही अशा प्रकारे पूजा मांडलेली आहे. 5 सुगड्यांची पूजा केल्यावरती त्यामध्ये आम्ही सर्व काही जे काही धनधान्य होते, सीजनल फूड्स जे आम्ही मानतो, जे आपण दरवर्षी ह्या ह्या काळामध्ये येतात त्याची आपण पूजा करत असतो. तर मित्रांनो आता आम्ही जे काही 5 सुगड घेतले होते त्याची यथाशक्ती पूजा करून घेतली, म्हणजेच हळद कुंकू लावून त्याची पूजा करणं हे देखील महत्त्वाचे आहे. तसेच मित्रांनो तुम्हाला सांगायचे मी विसरलो की ज्या वेळेला आपण हे सुगडांची पूजा करतो त्यावेळेला सुरुवातीला हे सुगड घेताना धुवून घ्या. जर तुम्ही बाहेरून बाजारातून असेल तर कुणाच्या हात कसे लागले असेल आपल्याला माहिती नाही, त्यामुळे घरी आल्यावरती हे स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. तसेच याच्यावरती गोमूत्राचा एक शिंपडा घाला, यामुळे या गोष्टी पवित्र होतात. तसेच आपण 5 सुगडांची जेव्हा पूजा करतो त्यामध्ये एक पंती देखील असते. ह्या पंतीचं एक वेगळंच म्हणजे तुम्ही ह्या पंतीची पूजा करताना त्यामध्ये तांदूळ घाला, अक्षता घ्या. अक्षतांना तुम्ही कुंकू किंवा तुमच्या हातात असणारा केसर किंवा आपण ज्याला म्हणतो की एक ज्योतिबाचा आपला एक वेगळा एक कुंकू येतो, ते आपण देखील लावून याची पूजा करावी. नंतर हा आपलं जे मधलं सुगड असेल त्याच्यावरती ठेवून द्या आणि नंतर याचा आशीर्वाद घ्यायला विसरू नका. ही जी पूजा करणं असतं हे मराठी संस्कृतीमध्ये एक अशी गोष्ट मानली गेली आहे की अलौकिक भाव असतो या गोष्टींमध्ये सर्वांकडे. काही भागांमध्ये ही पूजा केल्यावरती सगळे सुगड हे झाकून ठेवतात. महाराष्ट्रातील काही भागांमध्ये ही प्रथा मानली जाते की आपण जे धनधान्य आपल्याकडे आहे ते कोणी आपल्याकडचं बघू नये किंवा कोणी हिसकावून घेऊन जाऊ नये. त्यामुळे महाराष्ट्रातील काही भागांमध्ये सुगड झाकून ठेवायची देखील एक पद्धत आहे, पण आमच्या भागात तशी पद्धत नसल्यामुळे आम्ही काही केली नाही. नंतर हे सर्व काही झाल्यावरती तुम्ही जे काही आपण तिळगुळ घेतलेलं आहे त्याला नैवेद्य म्हणून यांना अर्पण करा. तुम्ही हे नैवेद्य अर्पण करायच्या आधी आपण ज्या ठिकाणी नैवेद्य ठेवतो त्या ठिकाणी थोडेसे पाणी पहिले वाहा, नंतर पाणी हे ओवाळून घ्या.
याचे महत्त्व असे की आपण त्या पूजेला एक नैवेद्य म्हणून तिळगुळ हे अर्पण करत असतो. नंतर देवाची पूजा करून घ्या, पाया पडून घ्या. हे देवा, आमच्याकडून जर ह्या वर्षी काही चुका झाल्या असतील तर माफ कर. तसेच आमच्या घरदाराला सुख, शांती, समृद्धी व सर्वांना चांगले आरोग्य लाभू दे अशी कामना करा. नंतर धूप, दीप ह्यांना ओवाळून घ्या व देवाला प्रार्थना करा की आमचे घर देखील कायम धुपाप्रमाणे प्रसन्न असू दे. घंटानादम हे खूप इम्पॉर्टंट आहे. घंटेचा नाद करणं, वास्तूमध्ये घंटेचा नाद केल्यावरती एक पॉझिटिव्ह वाईब्स तयार होतात. त्यामुळे घंटानाद कोणत्याही पूजेनंतर तुम्ही केला पाहिजे. नंतर देवाला दीप ओवाळून घ्या. अशा प्रकारे मित्रांनो, आम्ही तर ह्या वर्षाची मकर संक्रांतीची 2025ची पूजा केलेली आहे. तर तुम्ही अजून काही माहिती आमच्याकडून इच्छित असाल तर आम्हाला खाली कमेंट करून सांगा व तुम्हाला आम्ही केलेली व सांगितलेली ही माहिती कशी वाटली हे तुम्ही आम्हाला खाली कमेंट करून सांगा. जर तुम्हाला अजून काही मनात प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला खाली कमेंट करून विचारू शकता व तुम्हाला आम्हाला काही गोष्टी सजेशन करायच्या असतील तर तुम्ही आम्हाला खाली कमेंट करून सांगूही देखील शकता. तर मित्रांनो, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.